निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अभिमान वाटेल अशी संघटना सिंधुदुर्गात उभी करू असा निर्धार आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केलाय. किर्लोस मालवण किर्लोस येथील कार्यक्रमात निलेश राणे बोलत होते.
की लोक आमच्याकडे येत आहेत, काय देतोय म्हणून येत नाहीये. निलेश राणे तो पूर्वीचा पण तसाच होता, आताही तसाच आहे. दत्ता सामंत साहेब पूर्वी तसेच होते, आताही तसेच आहे. पण जे शब्द देऊ ते पूर्ण करू म्हणून आज संघटना चारी बाजूनी वाढते. चारी बाजूनी कुठेही कोणाला सांगायची गरज पडत नाही. विरोधक टीका करतील ते त्यांचं काम आहे. आता रिकाम टेकडे आहेत तर ते टीका करणारच. मला त्यांच्या टीकेवर जास्त लक्ष द्यायला मला काही गरज सुद्धा नाही. पण आमच्या संघटनेकडे आज लोक एक आशेने बघतायत. मी माझं स्वतःच त्याच्यामध्ये श्रेय घेत नाही, पण आमच्या संघटनेकडे जे काय बघाय बघायचा जो दृष्टिकोन आहे, शिंदे साहेबांनी जी एक संघटना उभी केली, आज महाराष्ट्रभर आंग्रे साहेब जर कुठे सर्वात जास्त प्रवेश होत असतील तर ते शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहेत महाराष्ट्रभर. फक्त कुडाळ मालवणचा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सांगत नाहीये, महाराष्ट्रात जर सर्वात जास्त प्रवेश होत असतील तर त्याचं कारणच आहे जीवाभावाची संघटना आहे, एकामेकासाठी जीव देणारी संघटना आहे. नुसतं कुठेतरी कामं होत आहेत, कुठले तरी ब्रिज बांधले जात आहेत, कुठले तरी रस्ते बांधले जात आहेत म्हणून आम्ही संघटना उभी करत नाही आहोत. कुठेतरी कोणाला तरी गरज आहे, ज्याचा आवाज कोण ऐकत नाहीये ना, त्याच्यासाठी ही शिवसेना उभी राहते आणि म्हणून कोणाला बोलवावं लागत नाही. आज जेवढे फोन सामंत साहेबांचे वाजत असतील, माझे तेवढे वाजत नसतील. साहेब आम्हाला आज प्रवेश करायचा आहे, साहेब अमुक सरपंच आम्हाला आज प्रवेश करायचा आहे, साहेब मी शाखा प्रमुख किंवा अमुक अमुक कुठून तरी आम्ही या पदावर आहोत, आम्हाला आता शिवसेनेमध्ये काम करायचं आहे, कारण का त्यांना माहिती आहे शिवसेनेमध्ये गेल्यावर आमची कामं होणार, त्याचा विश्वास त्यांना आहे आणि संघटनेमध्ये त्यांना जपलं जाणार. नुसतं संघटना म्हणजे काय कामं देऊ किंवा देऊ नये याच्यावर अवलंबून नाही, जीवाभावाची संघटना बांधायची. आम्हाला शिंदे साहेब नेहमी विचारतात, निलेश संघटनेचं काय झालं, कामं तर तू करशील. सामंत साहेब कामं तर आपण करू, शिंदे साहेबांना संघटना अशी उभी करून द्यायची आहे की त्यांना अभिमान वाटेल. जर कोण उभी करत आहे संघटना महाराष्ट्रामध्ये तर तो आमचा सिंधुदुर्ग जिल्हा एक नंबरवर आहे असा अभिमानाने ते कुठेतरी बोलले पाहिजे. याच्यासाठी ही धडपड आहे, याच्यासाठी ही धडपड आहे. आणि म्हणून सामंत साहेबांची साथ मला आहे. म्हणून मोकळेपणाने मंत्रालयावर कुठल्याही कमिटीवर मन मोकळेपणाने मी काम करू शकतो, वेळ देऊ शकतो. कारण मला माहिती आहे एका बाजूने संघटना सांभाळण्यासाठी आमचे हे सगळे सहकारी सामंत साहेब असतील, आंग्रे असतील, आमचे पडते असतील, सगळे आमचे सहकारी कामाला लागलेले आहेत आणि म्हणून त्यांचा शब्द कुठे पडू द्यायचा नाही. आमचा लाड असेल ज्याचा ज्याचा उल्लेख झाला, मी तुम्हाला मनापासून विनंती करणार आहे. अजून पण अनेक कामं शिल्लक असतील, अनेक कामं करायची असतील. मला वाटतं राजू परुळेकरने ज्याचा उल्लेख केला, तीन ब्रिजेसचं काम राजू बरोबर आहे ना, तीन ब्रिजेसचं काम आपण ऑलरेडी केलेलं आहे. बाकीची कुठली आपली यादी असेल आमच्या सामंत साहेबांकडे द्या. जी काही उरली सुरली कामं असतील ती शंभर टक्के सगळी पूर्ण केली जातील, एवढंही या व्यासपीठावरून आपल्याला मी शब्द देतो. भरपूर काम करणं बाकी आहे. हे एक ब्रिज झालं किंवा तीन ब्रिजेस झाले, काही रस्ते झाले म्हणून सगळं काम संपलं असं मी म्हणत नाही. अनेक कामं करायचे, अनेक प्रस्ताव नवीन तयार करायचे. मी भोसले साहेबांना विनंती करणार आहे, पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये काही निकष बदलल्यानंतर अनेक गावं आता त्याच्यामध्ये येऊ शकतात, अनेक गावं आपण त्याच्यामध्ये जोडू शकतो. कारण का तेव्हा आम्ही खासदार असताना निकष वेगळे होते, आता निकष बदलण्यात आले. त्याच्यामध्ये तेव्हा लोकसंख्येच्या आधारावर होतं, आताही लोकसंख्येच्या आधारावर, पण लोकसंख्या कमी लोकसंख्येवर पण आपण गावं आता जोडून देऊ शकतो. अशी आता तरतूद या योजनेमध्ये केली गेली आहे. म्हणून साहेब जिथे जिथे आपल्याला वाटतं की इकडे पाच गावं तरी शिल्लक राहतील, छोटी गावं जरी असतील तरी या योजनेशी कशी जोडता येतील, एक प्लॅन आपण तयार करा. आपण सगळे बसून एकही गाव ह्या योजनेतून पंतप्रधान ग्राम सडक योजना त्या गावाच्या बाहेरून किंवा आतमधून जात नाही असं तर एक गाव सुद्धा आपल्या या मतदारसंघामध्ये राहता का राहता कामा नये. तुम्ही तुम्ही कामं शंभर टक्के करताय, तुम्ही आपुलकीने करताय, म्हणून भोसले साहेब तुमचं मनापासून मी कौतुक करतो, आपल्या डिपार्टमेंटचं मी मनापासून कौतुक करतो. आता माझी आम्ही दिलेली जबाबदारी शंभर टक्के तुम्ही पार पाडाल एवढी मनामध्ये माझ्या खात्री आहे. एकही गाव आमचं पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून वंचित राहता कामा नये याची खबरदारी तुम्ही घ्या. बाकी जिथे काय कमी पडत असेल तिथे आमचे शिंदे साहेब आम्हाला कमी पडायला कुठे देणार नाही आणि आमदार म्हणून मी कुठे कमी पडायला देणार नाही, एवढं मी तुम्हाला आज व्यासपीठावर शंभर टक्के खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.